पुण्यात एका नामांकित शिक्षण संस्थेत काम करणाऱ्या मराठी तरुणीचा विनयभंग एका परप्रांतीय संचालकाकडून केल्याची घटना आज घडलेली आहे. या सगळ्या प्रकारामध्ये या शिक्षण संस्थेमध्ये टीम आउटिंगच्या नावाखाली अनेक गैरप्रकार घडत होते. टीम आउटिंगच्या नावाखाली फार्म हाऊसवर जाणं, दारूच्या पार्ट्या करणं, नाचणं आणि अनेक असे प्रकार घडल्याचा दावा या पीडित तरुणीकडून करण्यात येतोय. मात्र या सगळ्या गैरप्रकाराची नोंद बावधान पोलीस स्टेशनने घेतलेली आहे आणि या संबंधित गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि पोलिसांकडून या संबंधीचा तपास सुरू आहे. मात्र या सगळ्यावरती मनसे महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेनं आक्रमक पवित्रा घेतला आणि या शिक्षण संस्थेच्या आवारात मोठ्या प्रमाणात आंदोलनं आणि निदर्शनं करण्यात आलेली आहेत.
या परप्रांतीय काय? खाली डोकं वर पाय. या परप्रांतीय काय? खाली डोकं वर पाय. अटक करा.
पीडित तरुणी जी आहे ती एकवीस एप्रिलला कामावर रुजू झाली या शिक्षण संस्थेमध्ये आणि तेव्हापासून आठ जून पर्यंत दोन टीम आउटिंग झाल्या. मात्र पीडित तरुणीकडून या सगळ्या प्रकाराला नकार दिल्यानंतर संचालकांनी त्यांना उद्यापासून कामावर येऊ नकोस असं स्पष्ट शब्दात सांगितलं आणि तिला नोकरीवरून काढून टाकलं. या सगळ्यामध्ये मनसेनं आक्रमक पवित्रा घेतलाय. पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा देखील दाखल झालेला आहे, पण संचालक जे आहेत ते आतापर्यंत अटक झालेले नाहीयेत. मात्र आता या शिक्षण संस्थेवरती आणि त्यांच्या संचालकांवरती नेमके काय कारवाई होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पुण्याहून आकांक्षा यादव, Civic Mirror.